एपीएमसी फळ बाजारात काळ्या द्राक्षांची आवक वाढली आहे चार ते पाच प्रकारची काळी द्राक्ष बाजारात उपलब्ध असून आवक जास्त असली तरी मागणी मात्र कमी आहे एप्रिल पर्यंत हा द्राक्षांचा हंगाम सुरू राहणार असून राज्यातल्या विविध भागातून द्राक्षांची चांगली आवक होत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे काळी द्राक्षामध्ये हो एक शरद सिडलेस येते एक जम्बो येते आणि एक ज्योती येते अजून एक कृष्णा अशा चार चार पाच व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये खायला सगळीच गोड असतात यावेळी पावसाच्या अभावी लोक शेतकरी घाबरून थोड्या लवकर माल तोडतात त्याच्यामुळे थोडाफार आंबटपणा आहे पूर्ण शुगर उतरलेली नाही रेटचा डिफरन्स जम्बो आणि कृष्णा जवळजवळ एका भावात खाते शरद म्हणून जी क्वालिटी असते त्याचा दाना बारीक असतो ती थोडी स्वस्त विक्री होते आकारामध्ये काय फरक असतो जम्बो साईजनी मोठी असते जांभळाच्या साईजचे जम्बो असतो कृष्ण आणि ज्योती असते ती लांबसर असते आणि शरद शिरलेचा छोटा दाना असतो किमतीमध्ये किलोचा हिशोब सांगितलं तर काळी द्राक्ष शरद जी आहे चाळीस ते पन्नास रुपये किलो खपते जम्बो आणि कृष्णा याचा सत्तर रुपयापासून पासून शंभर रुपये किलो चा काय म्हटलं बिरावची मागणी गोडी असेल तर आता सध्या जरा किंचित त्याच्यामुळे थोडा सेलिंग कमीच आहे माल पूर्ण महाराष्ट्रात असतो आता सुरुवातीला फलटण बारामती नगर त्याच्यानंतर तासगाव शेवटला मग नाशिक आणि नारायणगाव माल असतो जुन्नर समान आता द्राक्ष चालू होऊन एक महिना होऊन गेल आता आतापासून एक महिना पूर्वीपासून जवळजवळ नोव्हेंबर पासून माल चालू आहे तर मार्च एप्रिल पर्यंत माल मिळतो मार्च एप्रिल मध्ये जरा कमी होत जात सध्या भरपूर आवक आहे उठाव उठाव कमी आहे मार्केट मध्ये द्राक्षाचे चाळीस पन्नास गाड्या येतात मी बालकृष्ण विठ्ठल शिंदे